आणि आता बातमी बारामतीतून आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू झाली आहे. sharad pawar आणि ajit pawar यांची प्रतिष्ठा खरं तर या ठिकाणी पणाला लागलेली आहे आणि आज नेमका काय निकाल लागतो याकडे सर्वांचं लक्ष असेल.
सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या मतमोजणीला सध्या सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, मी ज्या ठिकाणी मतमोजणी चालू आहे त्या ठिकाणी उभा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी 36 टेबलवर ही मतमोजणीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. काही वेळापूर्वी ब वर्गातील पेट्या या मतमोजणीसाठी गेलेल्या आहेत. या मतमोजणीला सुरुवातीला ब वर्गातील मतमोजणी होणार आहे. ब वर्गातून उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे या निकालाकडे देखील सर्वांचे लक्ष लागलेले आहे. एकूणच ही निवडणूक चौरंगी होत असल्याने कोण या निवडणुकीत बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले.